नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर शहरात प्रथमच रशियन डीजे होलीसी धुरळा उडणार. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एबीएस तरुण मित्र मंडळ या मंडळाची चर्चा गेली वीस वर्षे जयसिंगपूर शहरातच नाही तर शिरोळ तालुक्यात आहे. गणेशोत्सवमध्ये सामाजिक काम असो किंवा विसर्जन मिरवणूक असो, ते फक्त संभाजीनगर भागातील एबीएस बॉईज मित्र मंडळाचे नाव प्रसिद्ध आणि नाव लौकिक आहे. ही वीस वर्षाची अखंडित परंपरा चालू आहे. यावर्षी दोन हजार चोवीसची मिरवणूकसुद्धा तरुणांना नाचवणारी आहे. रशियन डीजे होलीसच्या वाद्याने धूमधडाक्यात वाजणार आहे. ही मिरवणूक लांबलचक कंटेनरवर आणि आधुनिक लाईट सिस्टीम, आधुनिक साऊंड सिस्टीम असा असणार असून डीजे ऑपरेटर वाजवणारे सुद्धा रशियन लेडी असणार आहे. रशियातून येऊन महाराष्ट्र पद्धतीने नऊवारी साडी घालून, कोल्हापुरी फेटा घालून या पोशाखामध्येही असणार आहे. रशियातून येऊन महाराष्ट्र पद्धतीने आणि महाराष्ट्र गाजणार आहे. म्हणूनच दरवर्षीप्रमाणे यावर्षीही संभाजीनगर एबीएस बॉईज मित्रमंडळाची गणेशोत्सव मिरवणूक आगळी आणि वेगळी होणार आहे. संभाजीनगर एबीएस बॉईज मित्रमंडळाचे अध्यक्ष अविनाश हडपद, उपाध्यक्ष सूरज आवळे, खजिनदार अभिषेक भंडारे, कार्याध्यक्ष श्रावण काळे, सेक्रेटरी सिद्धार्थ फरीट, सल्लागार तेजस कोळी, सचिव विशाल पुजारी, सचिव आर्यन भंडारे, सुमित गायकवाड, सोहेल सय्यद, सचिन वैष्णव शिंदे आणि सचिव सुनील खांडेकर. मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिककडून अगत्यपूर्व निमंत्रण शहरवासींना देण्यात आले आहे. ही मिरवणूक दिनांक सोळा सप्टेंबर रोजी नांदणी रोड डेबॉन्स कॉर्नरपासून क्रांती चौक ते विक्रम टॉकी येथे आणि ऐतिहासिक गांधी चौक मित्रमंडळपर्यंत निघणार आहे, अशी माहिती कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक मंडळ यांचे मार्गदर्शक साई जिमचे अध्यक्ष तथा यड्रावकर सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष विनायक गायकवाड यांनी दिली आहे.
Jai Maharashtra, guys. Hello, Jaisinghpur. Ami Yadravkar. This is D J Holy C, and I'm super excited to say that I'm coming to perform to your beautiful city, sixteenth September, to Shri Ganesh Festival. I will perform at four p m. We will start. I'll see you there. Just come. Sambhajinagar, A B S Boys Mitra Mandal, Jaisinghpur. See you very soon. Let's dance together.